नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण महावीर जयंतीनिमित्त वर्धमान महावीर यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. महावीर जयंती हा जैन समुदायातील सर्वात महत्त्वाच्या सणांपैकी एक आहे आणि तो भारतात आणि जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा सण भगवान महावीरांच्या जन्माचे स्मरण करतो. महावीर जैन हे जैन धर्मातील चोवीसावे आणि अंतिम तीर्थंकर होते. त्यांचा जन्म इसवी सन पूर्व सहाव्या शतकात मानला जातो. जगातील प्रमुख धर्मसंस्थापकांच्या मालिकेत महावीर यांचे नाव आदराने घेतले जाते. इसवी सन पूर्व सहाव्या शतकात मगध देशातील वैशाली नगराचे उपनगर असलेल्या कुंडक ग्रामात किंवा कौंडिन्यपुरात महावीरांचा जन्म झाला. त्यांचे वडील सिद्धार्थ हे या उपनगराचे प्रमुख होते. त्यांची आई त्रिशला एका राजाची मुलगी होती. महावीरांची प्रवृत्ती लहानपणापासूनच चिंतनशील व वैराग्यशील होती. महावीरांनी वयाच्या तिसाव्या वर्षी गृहत्याग केला. दिगंबर पंथातील अनुयायांच्या मते ते आयुष्यभर अविवाहित होते, तर श्वेतांबर पंथातील अनुयायांच्या मते ते विवाहित होते. चैत्र शुद्ध त्रयोदशीला महावीर जयंती साजरी केली जाते. काही जैन लोक भाद्रपद शुद्ध प्रतिपदेला पर्युषण पर्वात महावीर जयंती साजरी करतात. आश्विन वद्य अमावस्येच्या मध्यरात्री महावीरांना राजगृहाजवळील पावा वा पावापुरी येथे निर्वाण प्राप्त झाले. हा दिवस जैन लोक दिवाळी म्हणून साजरा करतात. त्यांच्या निर्वाणानंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासून वीर संवताला सुरुवात झाली. वर्धमान महावीर हे अहिंसेचे खंदे पुरस्कर्ते होते. आई वडिलांनी वर्धमान असे त्यांचे नाव ठेवले होते, परंतु ते महावीर या नावानेच जगविख्यात झाले. त्यांना वीर, अर्हत, सन्मती व वैशालिक अशा नावानेही त्यांना ओळखले जायचे. महावीर वस्त्रे वापरत नसल्यामुळे त्यांना निघंट नाथपुत्त असेही म्हटले जात असायचे. महावीरांनी विकारांवर विजय मिळवला होता. गृहत्यागानंतर प्रारंभीच्या एका वर्षानंतर त्यांनी वस्त्राचाही त्याग केला. दंश करणाऱ्या कीटकांचीही त्यांनी हत्या केली नाही. अज्ञानी लोकांनी या काळात त्यांचा खूप छळ केला, पण त्यांनी तो शांतपणे सोसला. अखेरीस वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी त्यांना केवलज्ञान प्राप्त झाले. त्यानंतर पुढील तीस वर्षे ते धर्मोपदेश करीत राहिले. आता आपण पाहूया श्रमण संघाचे पुनरुज्जीवन. जैन धर्माचे तेविसावे तीर्थंकर पार्श्वनाथ हे महावीरांच्या आधी अडीचशे वर्षे होऊन गेले होते. महावीरांचे आई वडील पार्श्वनाथांचे अनुयायी होते. त्यामुळे पार्श्वनाथांचे धर्मविचार महावीरांना वारसारूपानेच मिळाले होते. जैन धर्माचे व श्रमण संघाचे पुनरुज्जीवन केले.
पार्श्वनाथाने सत्य, अस्तेय, अहिंसा व अपरिग्रह या चार तत्त्वांवर आपला धर्म उभारला होता. म्हणून तो चातुर्याम धर्म होता. महावीरांनी त्याच ब्रह्मचर्याची भर घालून त्याचे पंचयाम धर्मात रूपांतर केले. त्याचबरोबर साधू, साध्वी, श्रावक आणि श्राविका या चार तीर्थांची स्थापना केली. त्यामुळे त्यांना तीर्थंकर असे म्हटले गेले. आता आपण पाहूया लोककल्याणासाठी हिंडले. ज्ञानप्राप्तीनंतर लोककल्याणाच्या तळमळीने ते सर्वत्र हिंडले. अहिंसाच्या तत्त्वावर ते भर देत असत. महावीरांनी स्यादवादाचा व अनेकांतवादाचा हिरहिरीने पुरस्कार केला. महावीरांनी जातिव्यवस्थेवर हल्ला चढवला आणि सर्व जाती जमातींच्या लोकांना शिष्य म्हणून स्वीकारले. एवढेच नव्हे तर स्त्रियांनाही संन्यासाचा अधिकार असल्याचे मान्य केले. सर्वसामान्य माणसांना आपला उपदेश समजावा यासाठी संस्कृत भाषेऐवजी अर्धमागधी या प्राकृत भाषेचा त्यांनी वापर केला. तत्त्वज्ञानातील क्लिष्ट कल्पना स्पष्ट करण्यासाठी महावीर दैनंदिन व्यवहारातील उदाहरणे देत असत. तितिक्षा, क्षमा, अहिंसा, समता, त्याग इत्यादी गुणांची परमावधी महावीरांच्या ठिकाणी झाली होती असे म्हटले जाते. आता आपण पाहूया जैन धर्माचा परिचय. जैन धर्म हा प्राचीन धर्म आहे. या धर्मातील तत्त्वज्ञानानुसार सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे. अहिंसा, जगा आणि जगू द्या या तत्त्वावर हा धर्म आधारित आहे. जैन शब्दाची उत्पत्ती जिन शब्दाने झाली आहे. जिनचा अर्थ होतो विजेता. जैन धर्मात सर्वाधिक महत्त्व अहिंसेलाच देण्यात आले आहे. जगातील सगळ्या प्राण्यांना अहिंसेच्या माध्यमातून मुक्तीचा मार्ग मिळू शकतो असा संदेश जैन धर्मात देण्यात आलेला आहे. जैन धर्माचे संस्थापक कोण होते याविषयी मतांतरे पाहायला मिळतात. काहींच्या मते हिंदू धर्माप्रमाणेच जैन धर्माचाही कुणी संस्थापक नाही. हा धर्म चोवीस तीर्थंकरांचं आयुष्य आणि संदेश यांच्या पायावर आधारलेला आहे असं ते मानतात. तर काहींच्या मते पहिले तीर्थंकर ऋषभनाथ यांनी जैन धर्म स्थापन केला. पण इतरांच्या मते जैन धर्म आधीपासून अस्तित्वात असला तरी त्याला आजचं स्वरूप भगवान महावीर यांच्या काळात प्राप्त झालं. आता आपण पाहूया जैन धर्माची शिकवण.
जैन धर्मात पाच महाव्रतांबाबत सांगण्यात आलेलं आहे. त्यामध्ये अहिंसा, सत्य, अचौर्य म्हणजे चोरी न करणे, परिग्रह त्याग म्हणजे अनासक्ती आणि ब्रह्मचर्य यांचा समावेश आहे. जैन धर्मामध्ये त्रिरत्न नावाचं तत्वज्ञान आचरण्यात आणलं जातं. ते म्हणजे सम्यक दर्शन म्हणजे योग्य विश्वास, सम्यक ज्ञान म्हणजे योग्य ज्ञान आणि सम्यक चरित्र म्हणजे योग्य चारित्र्य व वागणूक होय. जैन धर्म स्वतःचं काम स्वतः करावं या सूत्रावर भर देतं. जैन धर्मामध्ये निरीश्वरवादी सिद्धांत मानला जातो. त्यानुसार मनुष्याला मदत करण्यासाठी कोणताही देवता येणार नाही. जैन तत्वज्ञानानुसार संपूर्ण सृष्टी ही सजीव आहे. इतकंच नव्हे तर दगडधोंडे किंवा पाण्यातही जीवन आहे. जिवंत प्राणी, विशेषतः मनुष्य, प्राणी, पक्षी, झाडे आणि कीटक यांच्याप्रती अहिंसेचा भाव बाळगणं हाच जैन तत्वज्ञानाचा केंद्रबिंदू आहे. जैन धर्मातील मान्यतेनुसार जीवनचक्रातून मोक्षप्राप्ती मिळवण्यासाठी घोर तपस्या आणि प्रचंड मोठ्या त्यागाची आवश्यकता असते. आता आपण पाहूया महावीर जयंतीचे उत्सव. जैन समुदाय अनेक उत्सवांमध्ये भाग घेतो, ज्यामुळे त्यांना कुटुंब आणि मित्रांसह प्रतिज्ञा करण्याची परवानगी मिळते. या समुदायाद्वारे भगवान महावीरांचा आदर आणि पूजा केली जाते. भगवान महावीरांच्या मूर्तींचे प्रदर्शन हा या उत्सवातील सर्वात महत्त्वाचा उत्सव आहे. लोक महावीरांच्या पुतळ्याला सुगंधित तेलाने धुतात आणि हे परमेश्वराच्या पावित्र्यतेचे प्रतीक आहे. भारतातील आणि जगभरातील भाविक देशातील जैन मंदिरांना भेट देतील. जैन धर्माशी जोडलेली प्राचीन स्थळे लोक भेट देतात. उत्सवादरम्यान भेट देण्यासारखं प्रसिद्ध स्थळांपैकी एक म्हणजे गोमटेश्वर. आता आपण पाहूया महावीर जयंती कशी साजरी केली जाते. शांती आणि सौहार्द वाढवण्यासाठी आणि भगवान महावीरांच्या शिकवणीचा प्रसार करण्यासाठी हा उत्सव साजरा केला जातो. भगवान महावीरांची मूर्ती वरच्या बाजूला व्यवस्थित ठेवून रथयात्रे स्वरूपात मिरवणूक काढली जाते. जैन मंदिरे ध्वजांनी सजवली जातात, तर जैन गरजूंना अन्न आणि कपडे देतात. जैन धर्म प्राण्यांच्या कत्तलीला तीव्र विरोध करतो आणि म्हणूनच प्राण्यांच्या हत्या थांबवण्यासाठी देणग्या दिल्या जातात.
धर्मादाय कार्यांव्यतिरिक्त भगवान महावीरांना समर्पित मंदिरांमध्ये प्रार्थना केल्या जातात. काही इतर भक्त बहुतेकदा ध्यानधारणेत गुंततात. ही पद्धत महावीरांनी चालवली होती. जुन्या आणि प्रसिद्ध जैन मंदिरांमध्ये या दिवशी भाविकांची मोठी गर्दी दिसून येते. भिक्षू आणि भिक्षुणी महावीर आणि जैन धर्माच्या शिकवणीचे पठण करतात.
महावीरांनी पुढची तीस वर्षे भारतभर अनवाणी प्रवास करून लोकांना त्यांना जाणवलेले शाश्वत सत्य शिकवले. त्यांच्या शिकवणीचा अंतिम उद्देश म्हणजे जन्म, जीवन, वेदना, दुःख आणि मृत्यूच्या चक्रातून संपूर्ण मुक्तता कशी मिळवता येईल आणि स्वतःची कायमची आनंददायी स्थिती कशी प्राप्त करता येईल. याला मुक्ती, निर्वाण, पूर्ण स्वातंत्र्य किंवा मोक्ष असेही म्हणतात. महावीरांनी स्पष्ट केले की अनादी काळापासून प्रत्येक जीव म्हणजेच आत्मा त्याच्या अज्ञानामुळे कर्माच्या अणूंच्या बंधनात आहे. मग हे कर्मांचे अणू आपल्या चांगल्या किंवा वाईट कर्मांमुळे सतत जमा होतात. कर्माच्या प्रभावाखाली आत्म्याला भौतिक वस्तू आणि संपत्तीमध्ये सुख मिळवण्याची सवय होते. हे स्वकेंद्रित हिंसक विचार, कृत्ये, क्रोध, द्वेष, लोभ आणि इतर अशा दुर्गुणांचे खोलवर रुजलेले कारण आहे. यामुळे कर्मांचा संचय होतो. महावीरांनी उपदेश केला की योग्य श्रद्धा म्हणजे सम्यक दर्शन, योग्य ज्ञान म्हणजे सम्यक ज्ञान आणि योग्य आचरण म्हणजे सम्यक चरित्र हे एकत्रितपणे स्वतःच्या कर्मांच्या पदार्थांपासून मुक्ती मिळवण्याचा खरा मार्ग आहे. बहात्तराव्या वर्षी इसवी सन पूर्व पाचशे सत्तावीस भगवान महावीरांना निर्वाण प्राप्त झाले आणि त्यांच्या शुद्ध आत्म्याने त्यांचे शरीर सोडले आणि पूर्ण मुक्ती प्राप्त केली. ते सिद्ध, एक शुद्ध चेतना, एक मुक्त आत्मा बनले, जे कायमचे पूर्ण आनंदाच्या स्थितीत राहिले. त्यांच्या निर्वाणाच्या रात्री लोक त्यांच्या सन्मानार्थ प्रकाशोत्सव म्हणजे दीपावली साजरी करत असत. हा हिंदू आणि जैन कॅलेंडर वर्षाचा शेवटचा दिवस आहे, जो दीपावली दिवस म्हणून ओळखला जातो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.